नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या नऊ नोव्हेंबरला फॉर्च्युनरचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे आणि आत्तापासून चर्चा रंगलो रंगू लागल्या आहेत, कोण कोणासोबत पळणार आणि मागच्या मैदानात काही नंदी कंटिन्यू गुलालात आहेत, तेच पैरे मित्रांनो पुन्हा एकदा मालक आपल्या या मैदानात पळवताना दिसतील. जास्त रिस्क घेणार नाहीत नवीन पायऱ्यांची, कारण जो जोड मित्रांनो सोबत पळतोय, ज्या जोडीचं समीकरण जुळून येत आहे त्याच जोड्या आपल्याला जास्त करून पळताना दिसतील. तर या मैदानातील एक पहिला शंभर टक्के फिक्स सांग पायरा सांगतो. अमित शेठ भादले अमित शेठ भादले यांचा घरचा साथ चिमण्या आणि त्यांचा चालू सीझनचा बादशाह वादळ, दोन्हीसुद्धा चालू सीझन गाजवत आहेत. चिमण्या आणि वादळ हा जोड आपला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणासोबत, तर बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा सुद्धा एवन जोड आपल्याला पळताना दिसणार आहे. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हे मित्रांनो दोन फिक्स पैरे आहेत. त्याच्यानंतर एक अंदाजे पैरे सांगतो तुम्हाला. अंदाजे पैरे मथुरचा, मथुर कोणासोबत, तर मित्रांनो घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा आणि मथुर हा मित्रांनो पायरा फिक्स नाही आहे, परंतु हा पायरा पळण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक अपडेट सांगतो, दॉर्लीचा हरण्या दॉर्लीचा हरण्या आपल्या सातेवाडी मैदानात दिसणार नाही, डायरेक्ट आपला फॉर्च्युनर मैदानातच आपला हरण्या पळताना दिसेल. हरण्या सध्या दिवाळीत आरामावरती आहे, त्याच्यामुळे हरण्या आपल्या सातेवाडी मैदानात दिसणार नाही. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट घेऊन नेहमी तुमच्यापर्यंत असतो. धन्यवाद.